बघा दोस्त, गळा गळ्यातले पट्टे, बकऱ्यांची सजावटीचं सामान आहे सगळं. काही मित्रांना शेळ्यांच्या दुधाला थैल्या, पट्टे बोकडांसाठी, मोरख्या, काही गुंगरांचं मटेरियल, हे सगळं आता मी पंजाबच्या बाजारामधून आपल्याला अवेलेबल करू शकतो. म्हणजे बऱ्याचशा मित्रांना मिळत नाही अवेलेबल असं आपल्या गावांमध्ये, पण हे सगळं पंजाबी बिटलसाठी सजावटीचं सामान आहे. ज्या कोणा मित्रांना पाहिजे ते कॉल करू शकतात. आपली आता पंजाबला खरेदी चाललेली आहे. बघा आता एकदम छान अशा गण्यातल्या माळी, झुंबर, कासला लावायला थैल्या, रश्या, खूप छ- छान असं सजावटीचं सामान आहे. पूर्ण असे गळ्यातले पट्टे मोठ्या मोठ्या बोकडांसाठी, गुंगरमाळ, पायातले पैंजण, पायातले कडे बकऱ्यांसाठी, पायात कडे घालण्यासाठी छान असं सजावटीचा माल आहे.